अकोला येथील खदान पोलिसांनी एक मोठी कारवाई केली आहे. तर पोलिसांनी एक कोटी पंधरा लाख रुपयाची बेहिशेब रक्कम जप्त केली असून ही कारवाई इन्कम टॅक्स चौक परिसरातील शर्मा ब्रदर्स सायकल आणि फिटनेस सेंटरवर करण्यात आली आहे. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकली, ज्यात मोठ्या प्रमाणात नोटांचा जळकान मिळाला आहे.
अकोल्यातील खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी मोठी कारवाई केली. पोलिसांनी इन्कम टॅक्स चौक परिसरात शर्मा ब्रदर्स सायकल आणि फिटनेस सेंटरवर धाड टाकत एक कोटी पंधरा लाख रुपयांची बेहिशेबी रक्कम जप्त केली. या कारवाईत मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर पोलिसांनी सर्च ऑपरेशन सुरू केले आणि नोटांच्या गबाळाचा शोध घेत पोलिसांना मोठ्या रकमेचा ठाव लागला. हे सर्व पैसे पोलिसांनी ताब्यात घेतले असून या बेहिशेबी रकमेची माहिती आयकर विभागाला देण्यात आली आहे. आयकर विभाग आता या प्रकरणी पुढील कारवाई करणार आहे. अकोल्यातील पोलिसांचा हा तपास पुढे कसा जातो आणि किती जणांवर कारवाई होईल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
पोलीस स्टेशन खदान हद्दीमध्ये गोरक्षण रोडवर शर्मा ब्रदर्स या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणात कॅश असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यावरून या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक आदरणीय बच्चन सिंग सर, अप्पर पोलीस अधीक्षक आदरणीय अभय डोंगरे सर, उपविभागीय पोलीस अधिकारी आदरणीय सतीश कुलकर्णी सर यांच्या मार्गदर्शनामुळे आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी छापा कारवाई केली असता तेथील दीपक दिनकर घुगे वय तीस वर्ष याच्या ताब्यामध्ये जवळपास एक कोटी पंधरा लाख नगदी कॅश आम्हाला त्या ठिकाणी मिळून आली. त्यांना या कॅशबद्दलचे का कागदपत्र किंवा इतर माहिती विचारली असता त्यांनी कुठलेही समाधानकारक उत्तर न दिल्याने आम्ही ती सर्व कॅश पंचासमक्ष जप्ती पंचनाम्याप्रमाणे जप्ती केली आहे आणि त्या कॅशबाबतची माहिती आम्ही आयकर विभागाला कळवलेली आहे आणि आमची पुढील कारवाई सुरू आहे.
हे लक्षात घेत आयकर विभागाला या बेहिशेबी रक्कमेची माहिती देण्यात आली. पुढील कारवाई आयकर विभाग करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. याबाबत अधिक अपडेट लवकरच आम्ही तुम्हाला देत राहू. तोपर्यंत पाहत राहा सिटी न्यूज.